अरे पोरीला तर पटवाय जायचंय, कसं जावा? पाणी बी द्यायला म्हाताऱ्याने पाटील हे ताण आहे मायला आमच्या जीवाला. आईला या आयटम इकडं कसं काय आले गरे ना? काय तर याची येणं केलंय वावलात.
आले शेताला आपला येडा मारायला.
मग तुमच्या शेताकडे जावा ना, आमच्या काय आहे?
म्हणलं काय करतेत बघतात तरी.
असं होय.
हा.
आईला परायला आलतो हो.
पडशील मारा.
त्या पेरमा थोडं परायला लागले मी.
हो का?
हो.
माझ्या प्रेमातच पडा म्हणून मान आहे का?
झालं तर काय माझं नशीब, तुझं काय
हा. नाही तर
नाही तर काय.
काय काय हाताने टाळी वाजती होय.
खरंच होय, याची मेकअप करून आलीस.
मग आले.
अरे ऊन बघ किती पडलंय. आणि त्या उन्हाने अशी काय होते तर डांबरावणी मला उद्या ओळखू यायची नाही उद्याच्याला.
चल की मग सावली.
चल ना सावलीला बसू आपण दोघं.
चल की मग.
चल चल सावलीला बसू.
चला.
बरं होय, तोंड मग जमन का? अरे
अरे पडशील की, लागलं का?
आज तू तोंड बघितलं की पडलं बाबा.
ब माझ्या तोंडाला काय झालंय? माझं न खायचं तुझं तोंड आहे.
अरे दिसायला दिसते तशी, तेच म्हणलं ना.
मग म्हणूनच म्हणते की माझं न खायचं तुझं तोंड आहे.
अरे इतकी नटून आली सर,
होय चल.
जणू काय एखादी पिक्चर मधली हिरोनी आली.
बघन कोणी, बघन कोणी, चल पटकन.
अरे येत नाही कोणी इथं वावरामध्ये.
साडी भारी वाटते का ड्रेस भारी वाटतो हो?
तुला काय, अरे तुला जरासं चांगलं वाटन की.
हो का? साडी नको का घालजा?
आता ह्याच्यावरूनच घातली साडी.
कशी हो? अशा
एखाद्याची भिकारी बाया तरी बरी घातली.
बयो 2000ची आहे, 2000, 2000ची का कमी पैशाची आहे का?
म्हणून काय तर मी वावरावर मालकी नाही.
बघा की एक कुंदन किती आहे तिला ती.
कुंदन किती आहे नुसतं लोकांना दाखवा.
काय आला ते फाटका शर्ट घालून.
अरे अरे मग वावरात आलेलं.
हा, मग मी पण वावरातच आले.
मग मला काय माहित तुम्ही मग अशी भेट होईल म्हणून.
हो का?
नाही तर मग मी मस्त कपडे नेन, मस्त टाईट मध्ये चष्मान बिस्मान.
होय. मला माहिती असतं ना तर मी एकदम भारी घागरा घालून आले असते.
कसं दिसतंय
एकच नंबर.
पास आहे का?
हो.
मग लग्नाचं केव्हा बघायचं?
दे की मग तुझा नंबर मला, धर की. अहो द्या की.
अरे तुला द्यायला नंबर काय नाही ग माय. मला सुखाने पुन्हा भाकर सुद्धा नाही.
माय शेंगुळे पैलवान.
इतकं नको ना लाली गोरी लावू.
अहो शेंगुळे पैलवान नंबर द्या की.
इतकं लाली गोरी लावून मला असा भिकार आणतीन, भीक मागायला लावशील की.
तो काय तुमचं वावर नावचं करून द्या म्हणते आहे का नाही काय?
मग वावर नाही उद्या बाप माझ्या घराच्या बाहेर काढीन तर रुपया खर्चाय नाही द्यायचा.
काय बाया असलंच असतंय.
हा तुझा बाप पैलवान आहे, पण मोहा बाप बघितलंच नाही तो कसा डांबरस यायचं.
मग हा बोला की.
चल ना आपण तिकडे जाता जाता बोलू.
चला की.
तिकडे कोणी येईन घेऊ त्याचं काम होईल की नाही ना.
हा चला जा.
चल.
नाही, तुम्ही चला की पुढं, मी मागं चलते तुमच्या मागणं.
हा, तू पुन्हा भेटेन डुकराने ना असते ते इकडं वावरायला.
हा, मग त्यामुळेच म्हणते तुम्ही चला पुढं. किती चिपाड लागतात अंगाला, पांढऱ्या शिपीट होईना आता अंग पूर्ण.
तूच पहिले कुठली गोळीस डांबरावानी काळीस.
आई मग काय, अहो काय असेल पण पांढऱ्या शिपीट लागेल की लागा माझ्या अंगाला.
आता कस तरी माझं मन तुझ्यावर आणि तुझं मन माझ्यावर आले म्हणून तुझ्या माग लागायचं आले.
अहो आंधळा दैतन भैर पीठ खात, मी काय म्हणते?
हा
अहो माझ्या घरचे काय म्हणते, जेवारीत कुठे गेलती तू?
त्यांना म्हणावा वावरातच गेलते, पण म्हणावा जेवारीतला हुरला खायला गेलते म्हणा.
वावरात? आमच्या वावरात तर कुठे जेवारी आहे?
शेजारचे वा असं गुरळा लागत आहे रे, तुला कळत नाही, डोकं नाही तुला.
मग आमच्या घरचे म्हणते ना, अहो मारतील ना का मला? अहो माय पडतातच का काय डबल?
अगं ते ठेसच लागत नाही का आल्यावर. पण मला वाटतंय त्या घरचे जर झालं काम तर लयच बरं वाटत बाबा.
काय सांगा की,
हं? काय जेवारीची मला माझ्या तर
अहो सांगा की बाया.
त्या घरच्याला जर मी पास पडलो तर खरं त्या घरच्याने मानावं बरं का.
बाया माझं पहिलंच लग्न झालेलं दिसत नाही का माझ्या गळ्यात काय ते?
पहिलंच लग्न झालेलं म्हणलं तर माझं तर अवघडच होईल.
मग काय तुमचं झालेलं नाही का लग्न?
मग जमलंय ना, पण तुझ्या नादी लागल्यावर माझ्या घरचे किती नाव होते मला.
हो का? मग काय होतंय? अहो मग काय होतंय तेवढ्या?
मला म्हणते कुणाचे घेऊन आलास आणि कुणाचे नाही, तुला काय हजार नाव तर काय भेटले म्हणते.
मग का तुमच्या आल्यावर मला द्यायचं सोडून? मग तेच सांगते, तुमच्या आले की द्यायचं मला सोडून परत.
बरं मग इथं बसायचं का
हा बसू की, चला की सावलीत थोडं. अरे बाया काय ऊन पडलं ग बाया. आ टोचलं ग बाया, खाली काहीतरी टोचलं व.
काय असं म्हण ना मग.
हा हा
बरोबर. त्या नवऱ्यानं तुला कुठं नाही फिरायला नेलं?
कायला नेतोय ते तर शेतातच असते बारमाहीस
शेतात बी तुला कुठं नाही नेलं? अरे कशाला नवरा केलास?
शेतातच. मग काही देऊ काय सोडून नवरा माझा?
तुझ्या जागा जर मी असतो ना तर तसला केलाच नसता. बघ म्या तरी शेतात
या की मग माझ्या जाग्यावर, मग बघा त्याचा कणका कसा आहे ते.
म्हणजे मी गऱ्याची बाई कशी होईन?
काय होतंय त्याला? मग काय एकासाठी देऊ का तुमच्यासाठी?
काय होते मो जमलेलं देतो सोडून,
तुमच्यासाठी देऊ माझा नवरा सोडून?
तुझ्या करता देतो मी मो जमलेलं सोडून.
सात जन्माचा त्याचा आणि माझा धागा आहे, कसा बी असला तरी माझा नवरा आहे तो.
बरं होय, तू लग्न झालं पण मो लग्न झालं मला भेटशील का नाही पुन्हा?
भेटन की, काय नाही झालं.
बरं तुला गिफ्ट द्यायचंय मला.
दे की.
तुझ्या नवऱ्यानं कवा दिला असेल का तुला?
नाही दिलं कधी.
हे बघ ना काय आणले.
वाव गजरा, वाव द्या की.
हा पण मी असं नाही देणार
मग मग तुमच्या हाताने लावा.
माया पतंग का पण.
हा चालेल की, काय नाही झालं.
बरं वाकण मग खाली. हा आता बघ बरं कशी दिसायला लागलीस.
वाव बाई किती भारी पिल्लू गवसले गे बाई मला.
त्या नवऱ्याने.
वाव
अरे तुझ्या नवऱ्याने तुला कोळसा तुझ्या तुझ्या दाताला नसता लावला घासायला.
बाई, इतका पण बेकार नाही माझा नवरा, तुझ्यापेक्षा तर जरा चांगला दिसतोय.
हा, कशाला
मग
त्याच्याने तुला फिरायला नेतो, मायापाशी आलीस गाजाला लावायला.
होय.
माया जाग्यावर जर दारू पिताला नवरा असता, म्हणजे माया नाही रे, तुझ्या नवऱ्याच्या जाग्यावर मला म्हणायचं होतं.
काय माझ्या नवरा दारू पिते काय? कधी बघितलाय तुम्ही?
नाही पेत?
नाही पित माझा नवरा दारू कधी.
बरं, मायावानी एखादा जर पोरग जर तुला असलं पहिलं मित्र तो, तर दारू पिता असता ते तर काय केलं असतंस तू?
हा, मी सोडून दिला असता आणि तुमच्या मागं आले असते माहिती का?
मग उद्या मी जर ताना ताना दारू पेलो तर घरच्याच्या,
मी तुम्हाला बदबद मारेन, पण अक्कलच आणून दारूच्या वाटेल.
मग मी आताच जाऊन जाऊ ती
मग मी आता पण तुमच्या मागच येईन.
कशाला?
मग
त्या घरच्याने बघितलं तर
माझ्या घरच्यांना सांगन की हो मला असं म्हणलं हे म्हणून.
काय काय म्हणलं मग?
रेकॉर्डिंग होती माझ्या मोबाईलमध्ये.
अरे हे काय, हे डबकं काय, 10 रुपयाचं घेऊन दिलं नाही त्या नवऱ्याने, त्याला दाखवायला.
काय पडतंय बाई, 10 रुपयाचं आहे काय?
हे
12,000चा आहे.
डांगूर हाणलास का काय तिथे गेलं
नांगर आणलास काय? कष्ट करते त्याच्यापाशी पण. घरात बसल्या बसल्या रमी खेळते मी.
काय करतेस?
रमी माहिती का तुम्ही खेळतात का? मला लय आवडते रमी खेळ.
तसली बायको नको आहे बाबा मला.
अहो, काय झालं? काय चावते काय?
मग तुला मी खेळतोस म्हणलं, मग मी दारू प्यायलेलं काय फायदा?
मग घरी बसून पैसे कमावते मी,
दारू प्यायलेलं काय फायद्याच आहे म्या?
मग काय फायदा आहे? म्हणजे मला लय आवडते हो खरंच, तुमची शपथ मला लय आवडते
काय फायदा आहे? काय दारू काय असं म्हण ना मग, म्हणलं दारू प्यायला
खेळाय, रमी खेळाय. नाही हो, एवढं नका तापू. बरं सोडून देते ते, सोडून देते, रमी खेळत नाही परत.
काय. आणि माझ्याकडे येऊन काय करतेस तू?
काय करू सांगा की.
तर रमी केला होता त्याचा विश्वास नाही तुला आणि माझा कुटुंब बसन.
नाही, तुम्ही जे सांगता तेच करते, शपथ.
नग बाई, नग नग
अहो तुमची शपथ, असंच करते बाई हे तर कधी बी.
कसं करतोय म्हणजे?
मग
मी जर उद्या राग राग जर माझा दारू पिलं ना तर मग तू रागच बघितला नाहीस, मग बाप मायापास थांबत नाही
हा बरं जाऊ दे तिकडं, बरं जाऊ दे तिकडं. तुम्हाला तुझं खरं प्रेम आहे का माझ्यावर?
आहे ना.
मला तर विश्वासच नाही, तू आताच असं बोलतोस.
मग खरंच जर तू आता जाऊ दे, सगळं सोडून जाऊ दे, तर आता माझं जर ऐकलं तर बरे, नाही तर मी आत्ता दारू जाऊन पिईन.
सांग की मग, तुझं ऐकते सगळं.
मग लग्न करायच्या आधी कर नाही का माया संग यायला पळून जायला.
काय मग आता चल की, काय झालं?
मी फोन लावला की नवल्याला गुलगुलू बाता करीत बसलीस, तेव्हा रे तुला गोर वाटलं ना.
नाही रे तसं नाही, काय झालं? बघ की 2-2 3-3 लेकराच्या माया पळून गेल्यात, अजून तर मला लेकरू पण नाही.
हा
चल की जाऊ पळून आपण दोघं पण.
म्हणजे मग अपमान करतो तुला, हायजीचा डाग आणि मला बिगर हायजीचा डाग पळ.
का जात नाहीत काय असं?
तू नको ग माय, नको नको.
तो का तुला पाठीवर घेऊन चालायचं होय मला?
हम्म?
मी माझी चालते की रस्त्याने.
माझा अपमान करतो गाव लोकांमध्ये, आपल्या गावामध्ये.
काय पटतंय बाय तुला? आणि मला नाही होय अपमान व्हायचा माझा पार.
तुला कशाला वय?
मग तुझं तरी
तुला म्हणते ते नवरा नाही पास म्हणून दुसरा धरलास असा.
काय तुझ्यापेक्षा माझ्या आईवडिलाचं नाक किती जाईन जोरात. काय तुला पटतंय मग?
कशाला जाई? हायच म्हणावं मी तशी. मला हे बी नाही उद्या जर पातला तर पैशावाला करायचा आहे.
हायच मी तशी.
बरं होय, खरंच जर खरंच खरंच
असं काय करतोस, मला भी वाटतंय की मग.
अरे सांगायलो, खरंच जर असतील तू माझ्या जीवा करता तर तुला तो नवरा माय बाप सोडावं लागतं.
हा.
नाही का तू राजी हाय ना?
हाय की राजी, हाय राजी.
चला आत्ता पाहून जाऊ त्या काय जमायचं.
चल. हा चल.
पण उद्या तुझ्या नवऱ्याचा मोबाईल वापर द्यावा लागेल.
हा चल देते. झालं का?
मग आजच जायचं पाहून तुझ्या नवऱ्या कवा जाणारच तू?
चल फोडून टाकते.
दमा आहे ना तू यात यायला माझ्या संग?
हो. हो.
पण तुझ्या संग असे तुला हिरून येऊन फिरवणार मी.
हा का?
तुझ्या नवऱ्या नाही ना फिरविले, चल. मला बी गरज नाही हे वावराची फिवराची. चल काय कर जायचं.
ऐ ए अडू नको.
मो झोडप आलंय, झोडप.
काय चेंगत तू एक बाबा.
अहो मी येता येता म्हणलं काय घ्यावं बिस्किट.
अरे मायाकडे नाही तर मी आता दारे धराय, मला तरी काय माहित.
हो का?
अर
झोडप हे तर बाबा आपलेच इथले दिसायला लागले तर.
बाबा बाबा ऐ, पण त्याला आपण दिसायला नाही पाहिजे ते बाबा.
हा, आपण मग आता जवारीत चला.
गावात बोबाटा करते ते.
बोबाटा एक तर झिंजरुट दिसायला आणि ते तर दोन हात उच.
इकडे चला, इकडे इकडे. हो.
हा, इकून चला.
चला इकडून चला, इकडून चला, इकडून चला, चला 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 चला.
मग पटकन चला तिथं दोन गोष्टी बोलू, मग काय करायचे ते करा.
पण काय करू ऐक, हा पैशाचं नियोजन लाव. चल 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 लवकर चल.
हा चला, पैशाचं नियोजन करा पहिले.
चल इथं बसू. होय रे, इथं बैल बी हे आहेत, गाडी गाई बी दिसायला लागली.
हो बाई, इथं कोणी असन का जवळपास?
चेस म्हणायला लागलं मी तुला.
मग तेच सांगते मी.
बरं असू नाही नसू, आपल्या दोन गोष्टी बोलायच्या लगेच निघायच्या.